तर भावांनो, आपण सुरू करूया हा आपला नवीन ब्लॉग आणि सर्वांचे पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलोय मांढरदेवीला आई काळूबाईच्या दर्शनाला. आता मी आहे पूर्ण प्रॉपर कुसुंबीचा, त्यामुळे मला माहीत आहे की आमच्या कुसुंबीची सुद्धा काळूबाई आहे. म्हणजे कुसुंबीची काळूबाई आणि मांढरची काळूबाई आणि वाकणची काळूबाई, ह्या तिन्ही काळूबाई एकमेकां म्हणजे बहिणी बहिणी आहेत. तर आम्ही सध्या आलोय मांढरदेवीला. अगोदर काही मी ब्लॉग सुरू केला नाहीये, इथं पोहोचल्यानंतर ब्लॉग सुरू केलाय, कारण की मी गडबडीत निघालो. मी जर थोडे काम वगैरे करत होतो, तर त्यामुळे जर थोडा वेळ लागला. तर तुम्ही सध्या पाहू शकता की ते भरपूर लोक असे आहेत की येतात मांढरदेवी काळूबाईच्या दर्शनाला. हा रोड कुठे गेलाय? ही माझी भाची, भाची फुल दमली का? का दमली तू? आणि कसा विषय आहे की आमचा सध्या मूड नव्हता यायचा, पण वहिनी साहेबांनी खूपच आग्रह केला की चला म्हणून जाऊया मांढरदेवीच्या दर्शनाला, त्यामुळे आम्ही आलो. आणि सध्या खूपच ऐक थांबा, कॅमेरा गेला. अरे माझ्या हाताचं काय झालं तसं फोल्डिंग? ओके. तर मांढरच्या देवीसाठी आई काळूबाईच्या दर्शनासाठी खूप सारे लोक येतात आणि दर्शन घेतात. पाहिलं भारी आहे इकडं. थांबा तुम्हाला दाखवतो कुठे मंदिर ते, तुम्ही पाहू शकता. जरा थोड्याशा एक मिनिटं दाखवतो तुम्हाला, कॅमेरा मला वळवू द्या फक्त. हा तर तुम्ही बघू शकता, हे बघा काळूबाईचे नावानं चांग भलं की मांढरदेवी देवस्थान. जसं आम्ही हे काय झालं, अच्छा घ्या घ्या. तर आता आमचे नवर नवरी काय घेणार आहे ओटी ना? हां, तर सध्या आमची वहिनी साहेब आणि दादा ओटी घेतात. बघू द्या मला, थांबा जरा. हे बघा, हे असे पूर्ण मूर्ती वगैरे मांडलेले आहेत इकडे बघा बनवलेले. हां इथेच काढूया, मग टेन्शन नाही. तर सध्या आम्ही चप्पल काढूया, चप्पल नीट काढा पण झालं का? पटपट काढा, पटपट काढा. काय घ्यायचं आहे का?
ती साडी कितीला आहे अशी?
सरा एकावर ठेवले,
हार लागत नाही ना वरती?
तुमची इच्छा पाहिजे असेल तर घेऊ शकता.
घे ना एक.
दे.
छोटा मोठा.
स्वतःच त्यात पैसे आहेत.
मग तुम्ही व्हिडिओ बंद करू का? बरं, आपण थोड्या वेळाने व्हिडिओ चालू करू. सध्या आमचा भाऊ पेमेंट करतोय. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, इथे आहे काळूबाईच्या नावानं चांगलं लिहिले मांढरदेवी देवस्थान. काय काय येतं यांच्या स्मरणार्थ तिथे त्यांनी बनवून घेतले ते, ज्यांचं नाव आहे, ज्यांनी बनवायला पैसे दिले असतील ना त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी इथं बनवून घेतले ते. आणि हे आपले नवरा नवरी जोडपे. त्यामुळं आणि इकडचे वातावरण सध्या पावसाच्या सीझनमध्ये खूप भारी आहे, जास्त गरम होत नाही काय नाही. आणि जस्ट आम्ही आता बघा ओटी घेतली, एक हार घेतलाय आई काळूबाईला. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर असे लोक येतात इकडे की काळूबाईचे दर्शन घ्यायला.
हे गौरीत पण वापर.
आणि तरी मग तुम्हाला मी सांगितले, कुसुमीची काळूबाई, मांढरची काळूबाई आणि वाकणची काळूबाई या तिन्ही बहिणी बहिणी आहेत. गाड्या आल्या, गाड्या आल्या. ते इकडे कसं काय एवढ्या मोठ्या गाड्या आल्यावर?
मांढर देव देव.
आणि तुम्ही बघू शकता इथं माझा लुक कसा दिसतोय आरशात. Thank you.
He parking सध्या ती खालची पार्किंग आहे.
कुठली कुठली?
चला की पार्किंग करा. पाणी आहे पुढे पण असेल, चल ते दिसते मला.
अरे फिरवू नका रे मला गोल गोल. ऐक, आपण आहे ना अन्न अन्न बिन्न पिन्न पाणी बिन्नी पे झालं ह्यांचं पाणी.
हा इथे इथं असेल, चल.
हा इथं भेटेल, चला. मग बिसलेरी घेत द्या, उच्च सर्दी बिर्दी होईल ना. पेमेंट येते का? मग तुला काय काय कामाचे? बरं तुम्ही इथं आम्ही आता पाणी घ्यायला थांबलोय, पेमेंट करायचे आहे, त्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप करतो. आता आपण आलोय म मंदिराच्या एकदम पायथ्याशी, जिथून पायऱ्या सुरू होतात. आणि ह्या सगळ्या स्टेप्स आहेत. आता माहीत नाही किती स्टेप्स. रिंकी तू स्टेप्स मोजा सगळ्या पायऱ्या किती आहेत ते. काय आता मी रिंकीकडे जबाबदारी दिल्या पायऱ्या मोजायच्या. तर इकडून वर जाण्याचा मार्ग आहे आणि त्या साईडून खाली येण्याचा. रिंकी मोजतेस ना पायऱ्या? मोज पायऱ्या मोज. Not steps हा, not your foot steps. हां चल चला,
काय not your
तुला नाही कळणार, तू लहान आहेस अजून. अरे भाई भारी वाटतंय बरं. हे आमचं असं जोडपं चाललंय बघ, असं हातात हात घालून. पायात पाय घाला की. होय मी काय म्हणतो दाद्या, दाद्या ऐक की, हातात हात घालून चालताय ना, पायात पाय घालून चाला की. हा नाही वहिनी साहेब बरोबर आहे का ना? चुकतंय माझं काय? हां आम्ही इथं तिला हे उचलून नेणार आहे. तुम्हाला काय वाटलं माझ्या बायकोला काय असं चालवत नाही?
माझी बायको एवढी काय एवढी काय जड नाही, त्यामुळे तिला उचलून नेणार मी. हे बघा इकडे जय हनुमान मंदिर इकडे. चला चला.
ती काय म्हणते बघ की करण मामाची बायको असून काय जाऊ बाई काय
हा एवढं पण नाही हो, पण माझ्या बायकोला मी उचलून नेणार. तू नाही की बघू उचलून.
ही एकावन्नवी आहे, एकावन्नवी.
ओके चला.
एकावन्न बी
हा एक्कावन्न. आता आम्ही जिथं त्या ठिकाणी पोहोचलो तिथे एक्कावन्न स्टेप आहे. आता या पुढच्या स्टेप्स. रिंकूबाई आमची पण सर स्टेप मोजते. चालू दे रिंके, चल. I think मला फुल गॅरंटी आहे की मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाव नसणार आहे, त्यामुळं कारण आमच्या कुसुमीच्या मंदिरात पण व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाव नाही आहे.
तो गुडघ्यात चालतंय, हिला पण चालव ना गुडघ्यात चालतंय.
काय कोण?
ठीक आहे,
अरे हा होय नाही, गुडगाव चला प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुमची. तुमचं मी हातपाय जोडा तयार आहे, पण चला प्लीज.
ती व्हिडिओ काढू शकत नाही.
कुठे लिहिले कुठे लिहिले पण जेव्हा बघीन ना मी तेव्हा मी बंद करेन.
ठीक आहे,
तर व्हिडिओग्राफी सध्या अलाव नाही, त्यामुळे मी बंद करणार आहे थोड्या वेळात. आणि जे कोण आपले नवीन मेंबर आहे त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते तू भाजला ते भाजलं बघतो मी लावतो त्यांना भाजल. हे बघा बघतो लोक आहेत ना असे नवस करतात. नवसाला म्हणतो की आता चालत येऊन गुडघ्यावर असं पूर्ण स्टेप्स चढायच्या. त्याने असं होतं की जे काय आपण नवस केलेलं ना म्हणजे तो पूर्ण झाला. मला पण एवढं माहित नाही काहीच.
एकशे एकवीस.
हा ओके नाईस. एकशे एकवीस पायऱ्या आता म्हणजे बघा असे ते करतात लोक नवस वगैरे केला की. एवढं पण मला कन्फर्म माहित नाहीये का कशासाठी करतात. तर मग काय असतं
माझा
की एखादा नवस पूर्ण झाला किंवा नवस पूर्ण करायचा असेल ना तर मग ते असे स्टेप्स वगैरे पूर्ण गुडघ्याने वगैरे चढतात हाताने कापूर वगैरे लावून. तर आपल्याला आता इथून पुढे जायचे समोर. चला चला चला, बॅक टू बॅक मांढरदेवी.
थांबा, आम्ही मध्ये थांबतो. रिंकी ये.
चला सध्या आम्ही लागले दर्शनामध्ये, रांगेमध्ये लागले. रांग तुम्ही बघू शकता. This was a huge line of for Mandhardevi temple. So माहीत मला माहित नाही की इथं भेटेल का नाही आत मंदिरामध्ये व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी करायला. जर भेटली तर मी नक्कीच व्हिडिओ काढेन, गुपचूप काढायचा प्रयत्न करेन, पण घावलं तर मग फाईन. त्यामुळे मी सध्या काही व्हिडिओ काढू शकत नाही. तुम्ही गर्दी पाहू शकता किती आहे, भरपूर आहे गर्दी. एवढी लाईन आम्हाला क्रॉस करायची आहे. एक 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 लोक दर्शन करतात. आणि आमचे मेंबर्स रिंके माझ्यावर थांब.
तुला काय म्हणायची या रांग रांगेबद्दल काय म्हणायची? एवढी मोठी रांग आहे तर तुला काय वाटतंय कधी कंप्लीट होईल, कधी आपल्याला किती वेळा दर्शन भेटेल?
कंटाळा येतोय मला.
तुला कंटाळा येतो? हो. आता वाजले तर तीन छत्तीस, साडेतीन. ओके, तीन छत्तीस वाजले तर तर मग किती वेळ लागला आपल्याला दर्शन रांगेला? कुठे कुठे
वीस मिनिटं.
आपल्याला किती वेळ लागेल?
वीस मिनिटं.
हे बुद्धी नाही येडू माहिती का, सुट्टी.
वीस मिनिटं लाग
ही बुद्धी आहे ना आपली रेडी. वीस मिनिटं लागते नक्की का? ठीक आहे, चल बघू आपण. हा, This was a huge line. Money money म्याव मनी म्याव. ओके, तर या साईडला इकडे टेम्पल आहे. रांग पूर्ण आपल्याला क्रॉस करायची आहे. रांग रांग क्रॉस करून आपल्याला दर्शन घ्यायचे देवीचे. वहिनी काय नाही, वहिनी हो वहिनी कसं वाटतंय तुम्हाला? काय मस्त. तुम्हाला यार तुम्हाला या रांगेबद्दल काय म्हणायचंय? भरपूर मोठी रांग आहे रे. हो वहिनी साहेब, आता वाजले तर तीन सदतीस. तुम्हाला काय वाटतं आपल्याला किती वेळा दर्शन भेटेल तरी साधारण? चार वाजेपर्यंत, म्हणजे वीस मिनिटात, बावीस मिनिटात. ठीक आहे. वहिनी साहेब म्हणतात आपल्याला कंप्लीट वीस किंवा बावीस मिनिटात यांना दर्शन घ्यायला भेटेल. तर आपण आता यांचा यांचा टायमिंगचा जजमेंट आपण चेक करू.
म्हणजे माझ्या एवढंच, माझ्या एवढं.
जर त्यांचा जजमेंट जर आपल्या टायमिंगला मॅच होत असला ना तर मग या जिंकलाय, बरोबर का?
मग काय देणार?
तुम्हाला तुला ते ऐंशीवाला कॉर्नाटो, हिला पण ऐंशीवाला कॉर्नाटो. चल दिला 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 मी. आता कुठं आणू? पण मॅच झालं तर मॅच व्हायला पाहिजे.
दिदे, वीस मिनिटात केलं ना तर करणार नाही ना ऐंशी.
ठीक आहे, आपण थोड्या वेळात भेटू पुढे गेल्यानंतर ना. मंदिरात जर व्हिडिओ काढायला भेटतात तर बघ दाखवतो तुम्हाला. Bye bye. मित्रांनो बघू शकता बघा, हा आहे ना, हा एंट्री आहे, इथून एंट्री होते. आत आलाव नाही त्यामुळे मी व्हिडिओ लगेच बंद करणार आहे. Bye bye bye. तर मित्रांनो सध्या आपण आलोय बाहेर दर्शन घेऊन आणि आता थोडंसं थोडं जरा आपण जरा निसर्गरम्य वातावरणात नॉर्मल इकडे तिकडे पाहूया कसं निसर्ग आहे कसं नाहीये. आणि तुम्ही पाहू शकता इकडे बघा फ्लॅग, आपला भगवा झेंडा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी याच भगव्या झेंड्यासाठी अं, आपले पूर्ण प्राणपणाला लावले होते. आणि सध्या तुम्ही पाहू शकता मांढरदेवीच्या या परिसरामध्ये किती लोक आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही अं, ते येतात ना बघा, हे दादा यांना काय म्हणतात रे? दादा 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 वासुदेव वासुदेव, हा लक्षातच नव्हतं माझ्या. तर ते बघा सकाळ सकाळ आपल्या घर देव वगैरे बघा वासुदेव वगैरे येतात, तर ते येते. आणि अं, इथे काय आहे?
हा मंदिराचा मेन डोअर. आम्ही पलीकडच्या साईडून आत गेलो होतो.
टाका टाकायचं नसतं वीस रुपये.
ते काय करतात पण ते?
तेल टाकायचं वीस रुपये.
आता पांढरा
अच्छा, असं असतं का? ओके. तर इथं बघा एकदम अं, इथं बघा ज्वाला दोन गळले, मोठा दीपस्तंभ आहे. इथे असं वीस रुपये देऊन अं, तेल वगैरे अं, ते टाका देतात. ते माहित नाही तर नक्की काय असतं ते. इथून काय घ्यायचं आपल्याला? चल ठीक आहे. काय
हो
पाहू शकता.
आग आहे ना ही कायमस्वरूपी चालू राहते.
हा, चालू राहते का? अच्छा, तर तुम्ही ती आग पाहू शकता दोस्त मित्रांनो, तर ती आग आहे ना कायमस्वरूपी चालू राहते, म्हणजे बारा बारा महिने चोवीस तास कधीच आग आग विझत नाही. त्यामध्ये तेल टाकतातच आणि भाविक बघतात ते त्यांना तेल टाकायचं त्यांना त्यामध्ये. तरी तुम्ही आता थोड्याच वेळात आपले सगळं वातावरण पाहू शकता, कसे वातावरण आहे. आ, कुठं जायचं आता आपण?
फोटो काढ ना आमचे.
फोटो काढायची इच्छा होत नाही तरी पण मी त्यांचा फोटो काढतो थोड्याच वेळात. आणि हसतात बघा कसे एकदा स्टार्टर मार
हे लाव ना.
वहिनी हसा. अरे वा, किती रोमॅन्टिक सीन आहे हा. बघा गजरा घालतोय केसात.
मंदिरात आलो.
हा मग असू दे की, नवरा बायकोच आहे ना तुम्ही. हा, याला माहित पण नाही गजरा कसा घालायचा. घाल घाल गजरा घाल. हा, आणि ते काहीतरी करत असते. अहो चाप लावला तरी चालतो ना, का पिना लावायचा? ठीक आहे. हे थोडंसं स्ट्रगल करतोय गजरा लावायला, पण तुम्ही पाहू शकता याचं स्ट्रगल पणाला लागते का नाही. काय रे करतोय? ओके, एक फुल पाडलं त्यानं गजराचं. हे असली फुलं भेटतात माहिती का मेढ्यात.
इंडिव्हिज्युअली दोन पण काढू वन.
ठीक आहे, nice. That's was my brother of Kajal husband.
हा नाही त्याला तारी.
तार आहे, तार त्याला अडकवायला तार आहे. ठीक आहे, काजलवहिनीचा गजरा लागलेला आहे. तरी आता आपण काय करायचं बघ, कुठं फोटो फोटो काढायचे. मग चला यांचा फोटो काढू, थोड्या वेळात आपण भेटू फोटो वगैरे काढल्यानंतर. बाय बाय गाईज, भेटू नंतर. रिंकाबाई बाय कर,
बाय.
बाय. तर मित्रांनो सध्या आहे ना जे जे बा एकदम पूर्णपणे देवीचे भक्त असतात ना, ते बघा ते क- कसे करतात. तुम्हाला आवाज येत असेल गाण्याचा, म्हणजे वाजवल्याचा, तर तुम्ही पाहू शकता की ते काय करतात लोक, असे वाजवतात आणि वाजवून त्यांचा नवस वगैरे काय असेल ना ते पूर्ण करतात. तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने इथे अं, नवस वगैरे घालून आपण ते पूर्ण करतात. आणि त्यांना I think चालणं वगैरे ते गुडघा वगैरे चालतात ते, आणि अं, असे हात टेकून कापूर वगैरे लावून ते पुढे जातात.
सध्या यांचं असंच चाललंय. तुम्हाला मगाशी मी थोड्या वेळापूर्वी दाखवले होते. चला, तर सध्या आपण आता आलोय मंदिराच्या खाली. आपण आता चाललोय घरी. आता इथं फुल रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे इथं आपण काय खाऊ शकत नाही. त्यामुळे अ दाद्या रेंज नाही, मग पेमेंटचं कसं करणार इथं खाली?
हे ठीक आहे, त्यांचा हॉटस्पॉट घ्या.
मीच त्या माणसाचं हॉटस्पॉट घेतलं तरी पण चाललं नाही. तरी बघू आपण काहीतरी करू पेमेंटचं, नाही तर त्यामुळे लिहून ठेवा म्हणायचं आम्ही पुढच्या वेळेला.
नाही दिलं, नाही दिलं त्याला.
हा नाही अरे नाही, मी देणार नव्हतो. विषय काय आला माहितीये का, रेंज आलेली की मी कॅन्सल केली पेमेंट, म्हणलं होईना. हो का, दोन पोरं कशी नाचतात त्या बीचवर, बीचवर नाचतात. तर आम्ही आता खूप वर गेलो होतो, तिथून वरून इकडे खाली आलोय. आणि सध्या तर आपल्याला जायचंय घरी. घरी जायच्या अगोदर आपल्याला काहीतरी खायला प्यायचं आहे, त्यामुळे आपण खाली गेलोच खाऊ, कारण की इथे रेंज नाहीये. ठीक आहे, तर सध्या इथं थांबलाय कशाला, थांबलाय कशाला?
शूटिंग बघ.
पूर्ण शूटिंग काय ती?
हे काय चालू? अरे
अरे म्हणजे आपलं पूर्ण, आपण पूर्ण बॅड ह्याच्यामध्ये गावलो का? तर दोस्तांनो तुम्ही पाहू शकता इथे शूटिंग चाललंय बघा. यामध्ये इथे सध्या शूटिंग चाललंय. शूटिंगची परमिशन वगैरे घेऊन शूटिंग करू शकतात ते. आणि काहीतरी I think series वगैरे बनत असणार, हंड्रेड पर्सेंट सिरीज असेल ना, शॉर्ट फिल्म किंवा सिरीज असेल. तर तुम्ही पाहू शकता. एक मिनिट मला बघायचंय, थांबा तुम्हाला दाखवतो. नाही नाही. तर मित्रांनो सध्या आपले काळूबाईचे दर्शन झालेले आहे. तर हे भेटू आपण परत पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही अटॅच राहा माझ्याबर, तुम्हाला खूप काही असं फिरण्यासाठी बघण्यासाठी भेटेल. मोबाईलवर जरी तुम्ही कुठं बाहेर गेला नाही तरी माझ्या थ्रू तुम्हाला खूप सारे असे ठिकाण आहेत ना, ते आमच्या श-, आमच्या साईडचे, ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा व्लॉग मी इथं स्टॉप करतो आणि आपण भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये. तरी bye bye guys, take care. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.